नमस्कार, मी प्रमोद पवार. आज मराठी पत्रकार दिवस. आद्य पत्रकार, दर्पणकार म्हणून जे परिचित आहेत असे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस. आणि आजच्याच दिवशी म्हणजे सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी बाळशास्त्री जांभेकरांनी पहिलं मराठी वृत्तपत्र दर्पण नावाने आपल्या देशामध्ये सुरू केलं. म्हणजे इंग्रजांची राजवट असताना त्यांनी वृत्तपत्र सुरू केलं, तेही मराठी. त्यावेळेस मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये ते वृत्तपत्र प्रकाशित होत होतं. अनेक लोक आज पत्रकारांना शुभेच्छा देत असतात. मी स्वतः माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांना जे तळमळीने लोकांचे प्रश्न, समाजातील विविध चुकीच्या घडणाऱ्या घटनांना वाचा फोडतात, विशेषतः ग्रामीण भागातले, आदिवासी दुर्गम भागातले पत्रकार जे प्रचंड प्रतिकूल परिस्थितीमध्ये खडतर प्रवास करून लोकांचे प्रश्न आपल्या सगळ्यांपर्यंत किंवा समाजापर्यंत आणण्यासाठी धडपडत असतात. ती पन्नास पन्नास चाळीस चाळीस किलोमीटर पायी जाऊन, मोटरसायकलवर जाऊन ती बातमी कव्हर करणं, प्रचंड प्रस्थापितांचा विरोध सहन करणं, अधिभ्रष्ट अधिकाऱ्यांचा विरोध सहन करणं, अनेक वेळा पोलिसांशी, राजकारण्यांशी संघर्ष करून आपलं वृत्तलेखन, वृत्तपत्राचं किंवा बातमी देण्याचं काम करतात. अशा अशा सगळ्या धडपडणाऱ्या, तळमळीने काम करणाऱ्या आणि गरीब सर्वसामान्य अन्यायग्रस्तांसाठी आपली लेखणी परजणाऱ्या सगळ्या माझ्या पत्रकार मित्रांना आजच्या दिवशी मी पत्रकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. पत्रकार दिवस ज्यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो त्या बाळशास्त्री जांभेकरांचंही कार्य आपण समजून घेतलं पाहिजे की ते महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यांना अनेक गोष्टी खटकायच्या. समाजातील विषमता, अन्याय किंवा एखाद्या दुर्बलावर होणारा अत्याचार या अनेक गोष्टी त्यांना खटकायच्या आणि मग त्याला वाचा फोडण्यासाठी आपल्या हातामध्ये वृत्तपत्रासारखं माध्यम हवंय असा विचार त्यांनी केला. कारण त्या काळामध्ये जे काही लिहिलं जायचं ते एका हुकुमशाहीच्या आणि इंग्रजांच्या राजवटीला साजेसं असं किंवा त्यांना जे आवडेल तेच लिहिलं जायचं, विरोध कोण करत नव्हता. आणि मग ते अन्यायाच्या विरोधातलं लिखाण करण्यासाठी त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीसला वृत्तपत्र सुरू केलं. नंतर ते अठराशे अठराशे चाळीसला ते वृत्तपत्र शेवटचा अंक काढून बंद करण्यात आलं. पण बाळशास्त्री जांभेकरांनी महाविद्यालयीन काळापासून अनेक प्रश्नांवर लिखाण केलं. विधवांचा पुनर्विवाह व्हावा या त्यांच्या लिखाणाची सर्वत्र खूप चर्चा झाली आणि कालांतराने त्या लिखाणाचा वैचारिक बदल होऊन समाजामध्ये एक त्याचा प्रभाव पडला आणि मग विधवा पुनर्विवाहाची प्रथा सुरू झाली किंवा पद्धत सुरू झाली. म्हणजे अशा प्रकारे आपल्या लिखाणाने समाजातील अनेक धोरणं बदलणारं काम बदलण्याचं काम त्यांनी केलं. अनेक संस्था त्या काळात त्यांनी स्थापन केल्या आणि मग तरुणांना वाचनाची आवड व्हावी, वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हावा, लिखाणाची आवड व्हावी, सामाजिक ज्ञान असावं किंवा परकीयांची ही भाषा त्यांना आत्मसात करता यावी त्यासाठी त्यांनी अनेक संस्थांच्याही स्थापना त्या काळात केल्या. आणि अशा पद्धतीने त्यांनी आपलं कार्य, पत्रकारितेनंतर त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. तुम्हाला अनेकांना माहिती नसेल पण ज्ञानेश्वरी, संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीची पहिली मराठी आवृत्ती अठराशे पस्तीसमध्ये त्यांनी प्रकाशित केली. हे असं प्रचंड कार्य बाळशास्त्री जांभेकरांचं होतं आणि त्यांच्या जन्मदिवशी किंवा त्यांनी सुरू केलेल्या वृत्तपत्राच्या स्थापनेच्या दिवशी आपण हा पत्रकार दिवस साजरा करतो, त्यामुळे याचं खूप महत्त्व आहे. आणि आजच्या दिवशी पत्रकारांना शुभेच्छा देत असताना फक्त आजच्याच दिवशी पत्रकारांना शुभेच्छा न देता बाराही महिने चोवीस तास पत्रकार हा समाजासाठी काम करत असतो. अनेक पत्रकार आहेत, बोटावर मोजण्या इतक्या पत्रकारांना मानधन, पगार, वेतन मिळतं. अनेक पत्रकार आपापल्या व्यवसायात त्यांचा उदरनिर्वाह चालवतात आणि मग पत्रकारिता आवडीसाठी करतात. आणि अनेक पत्रकार अत्यल्प मानधनामध्ये, प्रवास खर्चामध्ये लिखाण करत असतात. अनेक पत्रकार मोफत हे काम करत असतात. अनेकांना वाटते पत्रकारांना खूप भलं मोठं पॅकेज असेल, पण शहरामध्ये राहणारे किंवा ब्रॉडकास्टला, ब्रॉडशीटला, मोठ्या वृत्तपत्रात, मोठ्या चॅनलला काम करणारे पत्रकार वगळले तर ग्रामीण भागातल्या पत्रकारांना अत्यल्प मानधन मिळतं आणि त्या मानधनात खडतर परिस्थितीमध्ये हे पत्रकार लिखाण करत असतात. दुर्दैवाने अनेक प्रश्न आपले पत्रकार उचलतात, लिहितात, पण या सगळ्या राजकीय किंवा आर्थिक गणितांपुढे मोठ्या वृत्तपत्रांच्या आपल्या सर्वसामान्यांच्या प्रश्नांना अत्यंत थोडी जागा त्या वृत्तपत्रामध्ये मिळते आणि बऱ्याच वेळा आपल्या पत्रकार मित्रांचा हिरमोड होतो, ते निराश होतात, पण तरीही ते धडपडीने काम करतात. त्यामुळे या पत्रकारांचा केवळ आजच्या दिवशी त्यांना शुभेच्छा न देता कायम त्यांचा सन्मान समाजाने राखला पाहिजे. अनेक वेळा आपण एखादा कार्यक्रम आयोजित करतो तेव्हा आपण मंडपवाला बोलवतो, स्पीकरवाला बोलवतो, लाईटवाला बोलवतो, कॅटरिंगवाला बोलवतो आणि प्रत्येकाला आपण एक विशिष्ट रक्कम देतो. पण आपली अपेक्षा असते की पत्रकारही बातमी कव्हर करायला आला पाहिजे, पण पत्रकाराला कधी कोणी मानधन किंवा पैसे देत नसतो. तरी तुम्ही ते पैसे देऊ नका, पण किमान पत्रकारांना अशा वेळेस सन्मान द्या. अनेक पत्रकार आपल्या कुटुंबावर तुळशीपत्र ठेवून समाजासाठी भांडतात. परवाच एका पत्रकाराची एक भ्रष्टाचार बाहेर काढला म्हणून त्याची हत्या करून त्यांना सेप्टिक टँकमध्ये टाकून वर प्लास्टर करण्यात आला होता. नंतर तो मृतदेह बाहेर काढला. अनेक वेळा एका प्रकल्पाला विरोध करत असताना एका पत्रकाराला गाडीखाली चिरडून मारण्यात आलं, कुणाला डांबरात टाकलं, कुणाची हत्या झाली, कुणावर गोळीबार झाला, कुणाला मारहाण झाली, कुणाचे हातपाय तोडले. अशा प्रकारे वेगवेगळ्या मारहाणीचे प्रकार पत्रकारांना सहन करावे लागतात. तर असा समाजासाठी धडपडणाऱ्या या पत्रकारांना तुम्ही सगळ्यांनी सन्मानपूर्वक वागणूक द्या, अशीच मी या दिवशी अपेक्षा करेन आणि सर्व पत्रकार मित्रांना मी या निमित्ताने शुभेच्छा देईन. धन्यवाद.